नमस्कार मंडळी, SS food कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मस्तपैकी अशा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी व मुलांच्या टिफिनसाठी किंवा अचानक पाहुणे घरी आले तर परफेक्ट असा आपला नाश्ता आहे तो आपण आज इकडे करणार आहोत. तो म्हणजे चीझ पॅटिस. एकदम सोपी रेसिपी आहे आणि करायला पण एकदम भारी आणि चवीला तर एकदम टेस्टी आहे. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. चीझ पॅटिस बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इकडे मी ब्रेडचे स्लाइड्स घेतलेले आहेत. त्यानंतर 1 कप बेसन पीठ, 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, 2 चमचे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, चीज घेतलेलं आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ, आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण चीज पॅटीसची भाजी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं आणि मोहरी आहे ती घालायची आहे. त्यानंतर आलं लसूण मिरचीचा ठेचा केलेला आहे तो घालायचा आहे. इकडे मी 4 हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे हिरवी मिरची घ्या, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. त्यानंतर असं परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. त्यानंतर इकडे मी बटाटा आहे तो असा मी किसून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता बेसिक मसाले आहेत ते घालायचे आहेत. गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट मसाला घालायचा आहे, धणे पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चाट मसाला आहे तो घालायचा आहे, चवीनुसार मीठ आहे ते घालणार आहोत आपण याच्यामध्ये. व परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. मंद आचेवरच आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण मसाले घातले ते चांगले बटाट्याला लागून जातील. असं आपल्याला इकडे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या पण घालू शकता, जसे गाजर आहे, कोबी आहे, ती पण घालू शकता. बघू शकता असं परतवून घ्यायचं आहे. आपली चीज पॅटीसची भाजी बघू शकता तयार झालेली आहे. आपण आता ही थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे एका डिशमध्ये काढून.
त्यानंतर इकडे मी बाउल घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. बाउलमध्ये आपण आता बेसन पीठ आहे ते घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण मैद्याचं पीठ आहे ते घालायचं आहे, कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे ते घालायचं आहे. तुम्ही इकडे मैद्याऐवजी तांदळाचं पीठ पण वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण आहे ते असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं मिक्स मिक्स करायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इकडे मी बाउल आहे तो चेंज केलेला आहे. बघू शकता, असं मिक्स करून घ्यायचं आहे. परत थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडं थोडं पाणी घालूनच मिक्स करून घ्या. बघू शकता, मस्तपैकी असं आपलं बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, असं एकदम जास्त पातळ पण नाही आणि जाडसर पण नाही, असं आपलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपण आता चीज पॅटिस बनवायला सुरुवात करायची आहे. आपण इकडे चीज पॅटीसची भाजी तयार केलेली आहे. त्यानंतर असा एक ब्रेडचा स्लाइस घ्यायचा आहे, त्याला आपण आता ही चीज पॅटीसची भाजी आहे ती अशी स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशी लावून घ्यायची आहे, अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. बघू शकता, अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. आपली भाजी आहे ती स्प्रेड करून बघू शकता तुम्ही झालेली आहे. त्यानंतर याच्यावरती आपण आता चीज आहे ते असं किसून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, आपलं चीज आहे ते किसून झालेलं आहे. त्यानंतर याच्यावरती आपण ऑर्गॅनो आहे ते घालायचं आहे. हे ऑप्शनल आहे, घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी पण चालेल. त्यानंतर ब्रेडचं स्लाइस आहे दुसरं, ते असं ठेवायचं आहे त्याच्यावरती, असं सँडविचसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता हे सुरीच्या साहाय्याने असं कट करून घेणार आहोत.
बघू शकता तुम्ही, असं झालं पाहिजे. आपण आता हे जे बेसन पिठाचं बॅटर केलेलं आहे त्याच्यात घोळवून तळून घेणार आहोत. त्यानंतर नेहमीप्रमाणे तेल गरम करायला मी कढईमध्ये आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता चीझ पॅटिस तळून घ्यायचं आहे. असं बेसन पिठामध्ये असं घोळवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता हे तेलामध्ये असं तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मीडियम टू हायच ठेवा. बघू शकता तुम्ही, असं थोडंसं असं तेल टाकायचं आहे चमच्याच्या साहाय्याने वरती व असं पलटी मारून घ्यायचं आहे. बघू शकता, खायला तर खूपच मस्त लागतात, चहाबरोबर तर आणखीनच भारी. बघू शकता. आणि मस्तपैकी आपला चीझ पॅटिस तयार झालेला आहे. आपण आता चीझ पॅटिस बरोबर खाण्यासाठी एक मस्तपैकी अशी झटपट तयार होणारी हिरवी चटणी आहे ती करून घेणार आहोत. हिरवी चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इकडे मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, 1 चमचा भाजलेली चणा डाळ, 2 लसूण पाकळ्या, ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या. आपण आता हिरवी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण आता कोथिंबीर आहे ती घालायची आहे, त्यानंतर पुदिना आहे तो घालायचा आहे, हिरवी मिरची घालायची आहे, त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या आहेत त्या घालायच्या आहेत, त्यानंतर ओलं खोबरं आहे ते घालायचं आहे. इकडे मी थोडंसंच ओलं खोबरं घेतलेलं आहे. एकदम झटपट तयार होणारी चटणी आहे. त्यानंतर भाजलेली चणा डाळ आहे ती घालायची आहे. जर तुम्हाला चणा डाळ नसेल घालायची तर ह्याच्यामध्ये आपण तुम्ही शेव पण घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्यानंतर काळं मीठ घालायचं आहे व थोडंसं पाणी घालायचं आहे. आपण आता हे मिश्रण आहे ते मिक्सरला चांगलं बारीक वाटून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, आपली चटणी तयार झालेली आहे आणि आपले पॅटीससुद्धा चीझ पॅटिस मस्तपैकी आपला चीझ पॅटिस तयार झालेला आहे. आपण आता मस्तपैकी अशी हिरवी चटणी आणि गोड चटणी याच्याबरोबर आपण खाऊ शकतो. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की SS food कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.